आज आपण ओ हा साऊंड घेऊन काही वर्ड्स बनवणार आहोत. तर बघा, O for ऑ, O T E oat, double O L for ul आणि ओ एल डी ओल्ड. यापासून आपण काही शब्द बनवणार आहोत. तर बघा, for example B O T हा जो वर्ड बनला, हा बनला बॉट. इथं जो ओ आहे त्या ओचा साऊंड आपण ऑ असा घेतला, म्हणून तो वर्ड बनला bought. C O T cot, H O T hot, R O T rot, D O T dot. त्याच्यानंतर बघा, ओ टी ई हा स्वर घेऊन आपण या ओट या स्वरापासून काही शब्द बनवणार आहोत. For example B O T E boat, C O T E coat, R O T E rote, N O T E note. त्याच्यानंतर बघा, C O sorry M O T E mote. तर त्याच्या त्यानंतर आपण जो वर्ड्स घेतला आहे, जो स्वर घेतला आहे, तो आहे डबल ओ एल म्हणजेच उल. आता उल म्हणजे उलपासून आपण काही वर्ड बनवणार. तर बघा, B double O L bull, C double O L cool, R double L sorry R double O L rule, N double O L nool and then S double O L sool. तर त्याच्यानंतर बघा, जो स्वर घेतला आहे आपण तो आहे ओल्ड. ओल्ड पासून आपण काही शब्द बनवणार आहोत. तर for example B O L D bold, C O L D cold, H O L D hold, F O L D fold आणि T O L D told. तर बघा, असे ओ पासून आपण काही शब्द बनवलेले आहेत आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपण इंग्रजी वाचनाचा सराव करत आहोत. हा जो आपण टॉपिक घेतलेला आहे हा म्हणजे बेसिक इंग्रजी शिकण्यासाठी घेतलेला आहे. Thank you.